सातारा जिल्ह्यातील महत्त्वाची बातमी.
जोर चा संपर्क तुटल्याची प्रथम बातमी लोकवृत्तने प्रसारित केली आहे. जोर गावची नेमकी व्यथा काय आहे त्याचा हा थोडक्यात आढावा. सातारा जिल्ह्यातील पश्चिम भागात वाई तालुक्यातील धोम बलकवडी धरणातील दुर्गम भागात वाईपासून 70 किलोमीटर अंतरावर जोर गाव आहे. जोर परिसरात पावसाचा जोर कायम असतो. या गावात 3 दिवसांपूर्वी अतिमुसळधार पावसामुळे पूल वाहून गेला. त्यामुळे जोर गाव सर्वसाधारण 700 लोकसंख्येचे गाव असून संपर्कहीन झाले आहे. बलकवडी ते जोर मार्गावर साधारण 3 ते 4 साकव पूल धोकादायक असून अर्धे वाहून गेले आहेत. याला जबाबदार रस्त्याची कामे करणारे कंत्राटदार आहेत. 2021 ला याच जोरमध्ये पुराच्या पाण्यात मायलेक वाहून गेले होते. तेव्हापासून हा गाव यातना सहन करत आहे. प्रशासनाने आजपर्यंत दखल घेतलेली नाही. जिल्ह्याची आपत्कालीन व्यवस्था फोल ठरल्याचं यावरून दिसत आहे.
मग आता तुमचे दवाखान्यात मुलांना नेण्याचं किंवा बाजार हाट करायचं म्हटलं तर?
आता सगळं मार्गच बंद झालं, सगळं जाणं येणंच बंद झालं.
हां.
कारण इकडे गाडी वाहन नव्हतं.
अच्छा. हां.
एक वाहन होतं आपलं, म्हणजे साधं आपलं खाजगी, ते सुद्धा आता जाणार कुठनं, येणार कुठनं? समजा एखादा आजारी पडलं, काय झालं, नेतं कुठनं, काय करायचं?
बरोबर.
सगळं बंदच झालं आता.
मग आता कशी काय, म्हणजे समजा जर आजारीच एखादा पडला तर मग
काय करणार, कुठं जाणार, काय करणार? हे बघा, आत्ता गाडीमध्ये आणलेले मुले, ते बघा 3 दिवस झालं दवाखान्यामध्ये होते.
Lokvrutta news.